नमस्कार, संघमित्रा स्वादिष्ट रेसिपीजमध्ये स्वागत आहे तुमचं. आज आपल्याला खान्देश स्पेशल बाजरीचा घाटा बनवायचा आहे. सर्दी पडशामध्ये किंवा खोकला झालेला असेल तरी हा घाटा उपयुक्त ठरतो आणि बाळंतिणीसाठीही हा घाटा उपयुक्त ठरतो. खान्देशमध्ये याला बाजरीचा घाटा असं म्हणतात, तर काही ठिकाणी पिठवणी असंही म्हटलं जातं, पेज असंही म्हटलं जातं किंवा सूप असंही म्हटलं जातं. तुमच्याकडे ह्या बाजरीच्या घाटाला काय म्हणतात ते नक्की सांगा. चला मग आता खान्देश स्पेशल बाजरीचा घाटा बनवूया. आज आपल्याला खान्देश स्पेशल बाजरीचा घाटा बनवायचा आहे. त्यासाठी हे बाजरीचं पीठ घेतलेलं आहे. हे साधारण 1 वाटी बाजरीचं पीठ आहे. तुम्हाला जेवढ्या प्रमाणात घाटा बनवायचा असेल त्यानुसार बाजरीचं पीठ घ्या. आपण जी बाजरीची भाकरी बनवतो तेच हे पीठ आहे. चवीनुसार गूळ घेतलेला आहे, मीठ चवीनुसार घेतलेलं आहे. घाट्यात टाकण्यासाठी हे आपण गावरानी तूप घेतलेलं आहे. तुम्हाला जर तेल घ्यायचं असेल तर तुम्ही तेल घेतलं तरी चालू शकतं. आता अगोदर बाजरीचा घाटा बनवण्यासाठी आपण हे बाजरीच्या पिठामध्ये पाणी टाकून हे पीठ भिजवून घेणार आहोत. थोडं थोडं करत पाणी टाकायचं म्हणजे गाठी होणार नाही पिठाच्या. चवीनुसार मीठ टाकून घेऊ. हे बाजरीचं पीठ भिजवण्यासाठी आपण साधारण 1 ग्लास पाणी वापरलेलं आहे. आता आपण गॅसवर एक भांडं ठेवून त्याच्यामध्ये 1 ग्लास पाणी टाकून घेतलेलं आहे. चवीनुसार गूळही टाकून घेऊ. साजूक तूप म्हणजेच गावरानी तूपही टाकून घेऊ. आणि जर तुम्हाला तेल टाकायचं असेल तर तुम्ही ह्या वेळेस तेल टाकून घ्या. आता आपल्याला हा गूळ वितळेपर्यंत पाण्याला उकळी येऊ द्यायची आहे. आपला गूळ वितळलेला आहे आणि पाण्याला उकळीही छान आलेली आहे. आता आपण जे बाजरीचं पीठ भिजवून ठेवलेलं होतं ते घालून घेणार आहोत. हळूहळू घालायचं आणि सारखं ढवळत राहायचं म्हणजे त्यामध्ये गाठी वगैरे होणार नाही. आणि आता आपल्याला मंद आचेवर हा घाटा शिजवून घ्यायचा आहे. घाटा शिजवताना सारखं ढवळत राहायचं म्हणजे गाठी वगैरे होणार नाहीत.
घाट्याला उकडी आल्यानंतर साधारण 5 मिनिटांमध्ये आपला घाटा हा शिजून जातो. घाट्याला उकडी आल्यानंतरही सारखं ढवळत राहायचं, नाहीतर गाठी वगैरे होऊ शकतात. तयार आहे आपला पौष्टिक असा बाळंतिणीला चालणाराही व सर्दी खोकल्यामध्येही उपयुक्त असा बाजरीचा खान्देश स्पेशल घाटा. नक्कीच ह्या हिवाळ्यामध्ये करून बघा व खाऊनही बघा आणि कसा झालेला आहे हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि नवीन आलेला असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, बेल बटन ऑन करून द्या, म्हणजे अशाच नवनवीन रेसिपी तुम्हाला बघायला मिळत राहतील. व्हिडिओला लाईक करून द्या, छानशी कमेंट करायला विसरू नका. आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला इतरांना म्हणजे तुमचे मित्र, मैत्रिणी, नातेवाईक, ओळखीच्यांना किंवा कोणत्याही सोशल साईटवर शेअर करावा असा वाटला तर शेअरही नक्की करा. चला मग आता भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, स्वतःच्या कुटुंबियांची काळजी घ्या. पुढच्या रेसिपीपर्यंत नमस्कार.